नमस्कार, माझे नाव अनन्या संदीप पांचाळ आहे. मी 9 वर्षाची असून माझ्या शाळेचं नाव उत्कर्ष विद्यालय आहे. इंग्रजी माध्यम, विरार. आज मी श्लोक मधील श्लोक क्रमांक 96 बोलणार आहे. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कुळी, जपे नाम रामावळी नित्य काळी. पिता पाप रूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. या श्लोकाचा अर्थ आहे, महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळात जन्मास आला. तो सदा सर्वदा राम नामाचा जप करीत असे. त्याचे वडील हिरण्यकश्यपू अत्यंत पापी होते. प्रल्हादाने केलेले नामस्मरण त्याला कधीच भावत नसे. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला कडेवरून लोटले, हत्तीच्या पायाखाली टाकले. होळीत होलिका प्रल्हादाला घेऊन बसली. या सगळ्यांमधून प्रल्हाद नामस्मरणामुळे वाचले. धन्यवाद.